मी सगळ्यांचे आभार मानणार आहे. अठ्ठेचाळीस वर्ष आपण एकमेकांना ओळखतोय. जशा कलाकारांच्या पिढ्या झाल्या तशा पत्रकारांच्याही इथे तीन पिढ्या मला दिसत आहेत आणि तिन्ही पिढ्यांनी सगळ्यांना सहकार्य केलेलं आहे, त्याच्यामुळेच कलापिनी ही वाढली. कलापिनी वाढली कोणामुळे? कलाकारांमुळे तर वाढलीच, परंतु ते रोपटं जोपासणाऱ्या पत्रकारांमुळे वाढली. कारण कलापिनीची प्रत्येक बातमी पेपरमध्ये येते म्हणल्यानंतर इतकीच कलाकारांमध्ये उत्साहाचं वातावरण पसरलं. उदाहरणार्थ ग्रामीण भागातला दिवाळी पहाटचा पहिला कार्यक्रम इथे झाला आणि सर्व कलाकार आपण सगळ्यांनी त्याला खूप प्रसिद्धी दिली. त्याच्यानंतर दिवाळी पहाट हा एकदम सध्याच्या ह्याच्यात T R P high T R P कार्यक्रम झाला. एकतीस डिसेंबर हाय टी आर पी कार्यक्रम झाला. कलापिनीचे सगळेच कार्यक्रम गुणवत्तेने असतात. आणि मुख्य महत्त्वाची गोष्ट, नगरपालिकेने ज्या उद्देशाने ही वास्तूसाठी भूखंड दिला त्या भूखंडाचा प्रत्येक इंच इंच या ठिकाणी सर्जनशील कामासाठी वापरला जातो. हे एक मोठं स्टेज आहे, बालभवनचा स्टेज शेड आहे आणि मग आत्ताच सांगितलेला अंगणमंच, या सगळ्या प्रत्येक इंचाचा सर्जनशील उपयोग झाला. आणि आपण सगळ्यांचा पाठिंबा हा सगळ्यात खूप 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 महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळं आता इतक्या दिवस दिवसांची जी गॅप पडली त्याच्याबद्दल मी प्रथम आपल्या सगळ्यांचे क्षमा क्षमा प्रार्थी आहे. परंतु आता नवीन अध्यक्ष आणि नवीन कार्यकारिणी टीम आणि सगळं तुम्ही बघितलं, ही सगळी अत्यंत उत्साहाने आहे. मुख्यत्वे स्वतः उत्तम कलाकार आहेत आणि उत्तम कलाकार असूनही स्वतःची कलेचं कुठेही सादरीकरण न करता दुसऱ्यांसाठी करणं हा सगळ्यात महत्त्वाचा आहे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.